श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हो येस, ते म्हणजे अक्कलकोटहून स्वामींची पावलं मुंबईला आली होती आणि ती दरवर्षी येतात. तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रात किंवा मठात ती नक्कीच आली असतील आणि तुम्ही देखील त्या पावलांचं दर्शन घेतलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याचसोबत श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. आणि जे आपले जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती असेल की मी हे अपडेट्स आपल्या चॅनलवर देते. जेव्हा जेव्हा ही पावलं पूर्ण मुंबईभर भ्रमंती करतात, प्रत्येक मठात आणि केंद्रात ऑलमोस्ट 80 to 90% मठात आणि केंद्रात ही स्वामींची पावलं दरवर्षी मुंबईमध्ये येतात. तर ते कधी, कुठे आणि कशी ह्याचे माहितीसुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याचसोबत स्वामींच्या पावलांसाठी तुम्ही बघू शकता की रांग आहे, तर त्या रांगेत असताना तिथे खूप भजनांचे कार्यक्रमही होते आणि इतकी सुंदर भजन तिकडे बोलत होते सगळेजणं की त्यातले काही निवडक 1 ते 2 भजनं मी शूट केलेले आहेत, जी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. हा एंट्रन्स आहे, तुम्ही सुरुवातीलाच पाहिलं असेल. तर इथून अशी ती रांग होती. मी आणि आई गेलो होतो आणि ऑलमोस्ट आम्ही 8-9च्या आसपास गेलो होतो रात्री. तर ऑफिसवरून वगैरे येऊन सो त्यानंतर हे असं शूट केले आहे आणि जवळच जत्रा देखील होती हॉलच्या अगदीच बाहेर पडता. तर हे हॉल मुलुंडमध्ये आहे, चंदनबाग असं ह्याचं नाव आहे. सो ही पावलं दरवर्षी मुंबईला कुठे आणि कशी येतात त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे देईनच. सो कीप वॉचिंग.
देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागेना अंत, लागेना अंत. आणि स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त.
दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या
छोटे आहे ते.
हा, ते मोठेच आहेत.
छोटे छोटे, आमच्याकडे मोठी मूर्ती आहे.
ते बसतं ना ते.
एवढं एवढं पाहिजे.
नाही नाही, मग ते नाही बसत. त्या साईज मधले आहेत.
नाही.
सो I hope तुम्ही सगळ्यांनी देखील स्वामींच्या पावलांचं दर्शन नक्कीच घेतलं असेल. सो ही पावलं दरवर्षी मुंबईच्या 80 to 90% सगळ्याच मठा आणि केंद्रांमध्ये येतात किंवा आपणही आपल्या घरी आपल्या वास्तूत त्यांना बोलवू शकतो. त्यांचे काही वेगळी डिटेल्स आहेत, त्याचा व्लॉग आपण नक्कीच बनवू. सो हे पावलं आली होती हनुमान जयंती जेव्हा आपली होती आत्ता 2025ला, अगदी त्याच दिवशी ही पावलं आली होती. सो असं संध्याकाळी आई आणि मी ऑफिसनंतर रात्री 8-9च्या आसपास तिथे दर्शनासाठी गेलो. रांग होती ऑलमोस्ट अर्धा ते पाऊण तास रांग लावली, पण अजिबात त्रास किंवा काही झाला नाही. छान पावलांचं दर्शन झालं. त्यानंतर तिथे महाप्रसाद होता, तो ग्रहण केला आणि आई आणि मी घरी यायला निघालो. तर मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला की हनुमान जयंती होती, हॉलच्या बाहेरच जिथे पावलं आली होती तिथे देवीचं मंदिर आहे आणि तिथे छान अशी जत्रा भरली होती. आणि त्यानंतर घरी येता येता आई आणि मी असं छान मस्त कोकम सोडा देखील प्यालो. तर ही पावलं जी आहेत ती दरवर्षी अक्कलकोटहून येतात. तुम्ही जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे ही पावलं पुन्हा कधी मुंबईत येतील त्याचे डिटेल्स नक्कीच आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला कळतील. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.